नमस्कार, आपल्या सगळ्यांचं Konkani Traveller स्वागत आहे. नवनवीन कथा आणि गमती जमती घेऊन येणारं हे कोकणी ट्रॅव्हल आपल्या सगळ्यांचं. सव्वीस अकराच्या अंधारात आशेचा दीप. हो, कळलं असेल तुम्हाला, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठ रोजी मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यादरम्यान कामा अँड अल्ब्लेस रुग्णालयात कार्यरत असलेल्या नर्स अंजली विजय कुलथे यांनी एक अतुलनीय धैर्य दाखवले. त्या काळ्या रात्री त्यांच्या वार्डामध्ये वीस गर्भवती महिला भरती होत्या. जेव्हा दहशतवाद्यांनी रुग्णालयामध्ये प्रवेश केला तेव्हा अंजली यांनी त्वरित निर्णय घेतला आणि ताबडतोब सर्व महिलांना सुरक्षित स्थळी हलवले. अहो, तिने वार्डातील संपूर्ण लाईट्स आधी बंद केल्या आणि महिलांना सुरक्षित ठिकाणी नेऊन लपवून ठेवले. हो, म्हणजे जेणेकरून दहशतवाद्यांना त्यांचा ठाव ठिकाणा लागता कामा नये. ती भयानक रात्र आणि तो कठीण प्रसंग. अशात एका गर्भवती महिलेला प्रसव वेदना सुरू झाल्या. अंजलीने डॉक्टर्सना संपर्क करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु परिस्थितीमुळे काहीही होऊ शकले नाही, कुणाचीही मदत पोहोचू शकली नाही. अंजली यांनी स्वतःच त्या महिलेला सांभाळले. रात्रभर संपूर्ण महिले महिलांची काळजी घेतली आणि तिच्या सुरक्षिततेची काळजी घेतली. रात्रभर दहशतवादी हल्ल्याची बातमी मात्र चोहीकडे होती आणि दहशतवादी हल्ल्यामध्ये ते दहशतवादी याच इस्पितळात दाखल झाले होते. पण तोंडातून एकही शब्द बाहेर न पडू देण्याची कसरत मात्र या गर्भवती महिलेंनी स्वतः सांभाळली. अख्खी रात्र हा संघर्ष सुरू राहिला आणि पहाटे पहाटे सुमारे सकाळी सात साडेसातच्या सुमारास पोलिसांनी रुग्णालयामध्ये प्रवेश करून दहशतवाद्यांना अटक केली आणि सर्व महिलांना सुरक्षित बाहेर काढले.
AnjaliKulthe यांचे हे धैर्य आणि समर्पण केवळ त्या महिलांच्या जीवाचे रक्षण करणारे ठरले नाही, तर संपूर्ण नर्सिंग व्यवसायातील ही एक प्रेरणादायक अशी गोष्ट घडली आणि ते एक उदाहरण बनले. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेसमोरही आपली ही कथा त्यांनी मांडली, ज्यामुळे जागतिक स्तरावर त्यांच्या कार्याची दखल घेण्यात आली. अशा सगळ्या नर्सेसला आमचा मानाचा मुजरा. आज नर्स दिन. AnjaliKulthe यांच्यासारख्या नर्सेसच्या कार्याला निश्चितच आपल्या सगळ्यांचा सलाम असेल, ज्यांनी आपल्या कर्तव्याच्या पलीकडे जाऊन मानवतेची सेवा केली आणि मानवता हेच कल्याणकारी मार्ग आहे. तर मित्रांनो, Konkani Traveller या चॅनलला आपण लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नक्कीच.